जय जय रामकृष्ण हरी. संत परंपरेत एक अशी संत होऊन गेली जिच्याशी विठ्ठल स्वतः बोलायचा. मित्रांनो, ज्या संतांनी देवाला मंदिरातून खाली उतरवलं, ज्यांनी विठ्ठलाला घरकामात गुंतवलं, ज्यांना ओवीत देव माऊली बनतो, आज आपण ऐकणार आहोत विठ्ठलाशी थेट बोलणाऱ्या संत जनाबाईची अद्भुत ओवी, जिच्या ओवीत देव मंदिरातून खाली उतरून साध्या घरकामात सहभागी व्हायचा. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत संत जनाबाईची अद्भुत ओवी, जिथे भक्त आणि देव यांचं नातं मालक दासाचं नाही तर आई बालाचं, सख्याचं, प्रेमाचं आहे. संत जनाबाई या दासी होत्या, पण त्यांच्या भक्तीपुढे देवही दास झाला. कांड्या ओढणं असो, धान्य दळणं असो, विठ्ठल त्याच्या प्रत्येक कामात सहभागी होता, कारण त्यांच्या हृदयात निर्मळ निष्कळंक प्रेम होतं. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण देवापासून दूर गेलो आहोत का? आपण देवाशी फक्त मागण्यासाठीच बोलतो का? या व्हिडिओतून आपल्याला कळेल की देवाला शब्दाची नाही, भावनेची भाषा समजते. हा व्हिडिओ मन शांत करणारा, डोले पाणावणारा आणि हृदयाला विठ्ठलाशी जोडणारा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास लाईक करा, आपल्या विठ्ठल भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सनातन धर्म माहितीला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा पांडुरंग, कारण आजही विठ्ठल प्रेमाने बोलवण्याची वाट पाहतोय. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. ओवी. आम्ही विठ्ठलाचे लेकरू, विठ्ठल आमचा दास. आम्ही विठ्ठलाचे लेकरू, विठ्ठल आमचा दास. कांड्या ओढी धान्य दली, माझा विठ्ठल सखा खास. आम्ही विठ्ठलाचे लेकरू, विठ्ठल आमचा दास. कांड्या ओढी धान्य दली, माझा विठ्ठल सखा खास. ओवीचा अर्थ. मित्रांनो, ही ओवी फक्त शब्द नाही, ही देव आणि भक्त यांच्यातील नात्याची घोषणा आहे. संत जनाबाई म्हणतात, आम्ही विठ्ठलाचे लेकरू. संत जनाबाई म्हणतात, आम्ही विठ्ठलाचे लेकरू म्हणजे देव आमचा मालक नाही, तो आमचा बाप, आई, सखा आहे. आणि पुढे त्या धक्कादायक गोष्ट सांगतात, विठ्ठल आमचा दास. अरे वा! जिथे सगळं जग देवाचं दास बनायचं स्वप्न पाहतं, तिथे जनाबाई म्हणतात, माझा देव माझ्यासाठी काम करतो. संत जनाबाईची जीवनकथा. मित्रांनो, संत जनाबाई या जन्माने दासी होत्या. नामदेव महाराजांच्या घरी त्या काम करत. पहाटे उठणं, पाणी भरणं, धान्य दळणं, भांडी घासणं, पण त्यांच्या मनात एकच नाव, पांडुरंग, पांडुरंग. त्या कांड्या ओढत असताना त्या म्हणत, विठ्ठला जरा मदत करशील का? आणि काय आश्चर्य, लोक म्हणतात विठ्ठल स्वतः येऊन कांड्या ओढायचा.
विठ्ठलदास कसा झाला? मित्रांनो, देव मोठेपणात नाही, देव भक्तीमध्ये आहे. जनाबाईकडे ना खूप मोठं मंदिर होतं ना सोन्याचं सिंहासन, पण त्यांच्या मनात निर्मळ प्रेम होतं. म्हणून विठ्ठल म्हणाला, जिथे इतकं प्रेम आहे तिथे मी देव म्हणून नाही, सखा म्हणून राहीन. मित्रांनो, आपण म्हणतो देव ऐकत नाही, पण प्रश्न असा आहे, आपण जनाबाईसारखं देवाशी बोलतो का? ती विठ्ठलाशी भांडायची, रडायची, हसत बोलायची. आज आपली प्रार्थना फक्त मागणीत अडकली आहे. आम्ही विठ्ठलाचे लेकरू, विठ्ठल आमचा दास, कांड्या ओढी धान्य दली, माझा विठ्ठल सखा खास. ही ओवी आपल्याला सांगते, देव दूर नाही, देव फक्त मंदिरात नाही, देव आपल्या कामात आहे, देव आपल्या अश्रूंमध्ये आहे. फक्त मनात म्हणायला हवं, विठ्ठला तू माझाच आहेस. मित्रांनो, जरी संत जनाबाईची ओवी तुमच्या मनाला भिडली असेल, डोळे पाणावले असतील, तर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा पांडुरंग, कारण आजही विठ्ठल वाट पाहतोय कोणीतरी जनाबाईसारखं प्रेमानं बोलावेल याची. भक्तांनो, मिळूया लवकरच पुन्हा एका जनाबाईच्या नवीन ओवीवर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.